लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्रीगोंद्यात अग्निपंख फाउंडेशनच्या वतीनं प्रेरणा उत्सव दोन हजार चोवीसमध्ये स्पर्धा परीक्षेत बाजी मारणाऱ्या ऐंशी शिलेदारांचा आंब्यांची रोपं देऊन सन्मानपत्र देत सन्मान केला गेला. हा सन्मान अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस निरीक्षक किरण शिंदे, विस्तार अधिकारी निळकंठ बोरुडे यांच्या हस्ते झाला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी होते.
फाउंडेशन हे गेली आठ वर्ष सर्व गरिबांना आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. आज या ठिकाणी जो सन्मान सोहळा आयोजित केला होता त्या सन्मान सोहळ्यामध्ये अनेक सन्मान मूर्ती उपस्थित होते, ज्यांची विविध क्षेत्रात म्हणजे उदाहरणार्थ जलसंपदा विभाग, पी एस आय किंवा आणखी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे. अशा अनेक विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर त्यांचा सन्मान करण्यात आला आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी कॉलेजचे अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांना या सर्व मान्यवरांकडून नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. तर मग अतिशय अतिशय छान पद्धतीने आयोजित केला होता आणि आम्हा सर्वांना या कार्यक्रमातून पुढे आणखी नवीन ध्येय निश्चित करून त्या दिशेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळाली. त्याबद्दल अग्निपंख फाउंडेशनचे धन्यवाद. मी विशेषतः सांगायचं तर मला गेले दोन वर्ष अग्निपंख फाउंडेशन मदत करत आहे. त्यांच्या मदतीनेच आज मी स्वतःच्या पायावर उभी आहे आणि पुढे यू पी एस सी मध्ये उत्तीर्ण होऊन चांगले यश संपादन करण्यासाठी मी अजूनही प्रेरित करत आहेत. बाळासाहेब सर असतील किंवा मनीषा मॅडम असतील, हे सतत माझ्या संपर्कात असतात. फक्त मदत करणे हे अग्निपंख फाउंडेशनचं ध्येय नाही, तर विद्यार्थी आपल्या आयुष्यात यशस्वी कसा होईल आणि इतरांना हातभार कसा लावेल यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. मला देखील वारंवार फोन करून की काय चाललंय, कसं चाललंय, या सगळ्या गोष्टी अग्निपंख फाउंडेशन विचारत असतात. म्हणजे फक्त विद्यार्थ्याला यशस्वी करून सोडून देणं हा यांचं ध्येय नाही, तर विद्यार्थी हा समाजाचा चांगला नागरिक म्हणून कसं पुढे येईल, तर यासाठी अग्निपंख फाउंडेशनची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मी या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व मान्यवर आणि सन्मान मूर्तींच्या वतीने अग्निपंख फाउंडेशनचे मनापासून धन्यवाद देते. Thank you.
ग्रामीण भागातून येणारा प्रत्येक जण हा अत्यंत संघर्षातून पुढे येत असतो.
तर येत असताना त्या ठिकाणी आई वडील आपल्यासाठी जे कष्ट घेतात, आई वडील आपल्यासाठी जे अहोरात्र त्या ठिकाणी राबतात, मग ते वेगवेगळ्या स्वरूपातील कष्ट असेल. माझे वडील त्या ठिकाणी महाजनावरती जाऊन दगड फोडत असतील, परंतु काही जणांचे त्या ठिकाणी तेच काम न करता वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी कष्ट घेत असतील आपल्यासाठी. आपल्या मुलांना त्या ठिकाणी आपल्या मुलाच्या वाट्याला परत तोच संघर्ष, तेच कष्ट येऊ नये म्हणून त्या ठिकाणी ते अहोरात्र जे कष्ट घेत आहेत ते कष्ट आपण विद्यार्थी दशेत असताना आपल्या नजरेसमोर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांची जी तळमळ असते, धडपड असते की आपला मुलगा त्या ठिकाणी शिकावा, कुठेतरी पुढे जाऊन चांगल्या नोकरीला लागावा, आयुष्यात चांगल्या वाटेवरती चालावा, अशी जी त्यांची तळमळ असते ती आपण त्यांचं कष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून, त्याची जाणीव ठेवून सातत्याने आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करत असताना त्यांना समोर ठेवून आपण चाललं पाहिजे. मला माहित आहे की इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत, सर्वांना या ठिकाणी संघर्षातून पुढे जावं लागणार आहे. म्हणजे पालकाला त्या ठिकाणी विद्यार्थ्याला शिकवायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे, विद्यार्थ्याला स्वतःच्या आयुष्यामध्ये उभं राहायचं म्हणून संघर्ष करावा लागणार आहे. संघर्षाचं स्वरूप जरी वेगवेगळं राहत असलं तरी संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही हे देखील तेवढं आपल्या मनाला सांगावं लागेल. आपण सर्वजण यशस्वी उमेदवार आहात, आपण आता निवड झालेले आहे, तर आपल्याला निवड झाल्यानंतर आपण आयुष्यातले सर्व काही मिळवलं असं त्या ठिकाणी होणार नाही मित्रांनो, मी सांगतो. कारण खरी जबाबदारी आता इथून पुढे आपल्यावरती वाढणार आहे. कारण आपल्याला एक सेवा करण्याची संधी या समाजाचा घटक म्हणून या समाजाची सेवा करण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळते, तर आपण त्या ठिकाणी या संधीचा खरोखर चांगला उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या स्वतःच्या आणि समाजाच्या हितासाठी. तर हे करत असताना कधीही आपल्याकडून कुठलं चुकीचं पाऊल पडणार नाही, चुकीचं आपण वागणार नाही. आपण त्या ठिकाणी खरोखर आपल्याला सेवा सेवेला सुरुवात करताना सेवेची शपथ दिली जाते, त्याचा आपण पुरेपूर ते स्मरण ठेवून त्याचं त्या ठिकाणी कार्य करत राहायला पाहिजे असं मला सांगायचं आहे. त्याच पद्धतीने मला अग्निपंख फाउंडेशनचं जे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना त्या ठिकाणी शीर्षस्थानी ठेवून त्यांचे विचार आदर्श मानून त्या ठिकाणी अग्निपंख फाउंडेशन काम करते.
यावेळी अग्निपंख फाउंडेशन यांनी वांगदरीचे विश्वास पारखे या विद्यार्थ्याला पाच हजारांची मदत केली, तर श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय करिअर कट्टा कौटिल्य अकॅडमी रनर्स अकॅडमीचा सन्मान केला. प्रास्ताविक सैनिक संघटनेचे अध्यक्ष नवनाथ खामकर यांनी केलं. यावेळी प्रशांत गोरे, अंकुश घाडगे, धर्मनाथ काकडे, सतीश तोरमले, संतोष धुमाळ, वैभव सोनवणे, गोपाळराव डांगे, विजया लंके, शीतल धुमाळ, मनीषा काकडे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केलं, तर सर्वांचे आभार नवनाथ दरेकर यांनी मानले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.